जेवण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा स्वीट डिश खावीशी वाटते. तर आज आपण ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी एक भन्नाट रेसिपी बनवत आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे.
आज आपण साबुदाणा आणि आंब्यापासून एक रेसिपी बनवणार आहोत, तो म्हणजे साबुंबा.
तर चला तर मग सुरू करूया.
तर पहिल्यांदा आपण गॅस चालू करू आणि त्यावर एक कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये एक मोठी वाटी पाणी टाकून घेऊ आणि पाण्याला थोडंसं गरम होतीच आहे. तर इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये हा एक वाटी भिजवलेला साबुदाणा आहे, तो चार तास भिजवून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याला हलवून घेऊ. आता थोडंसं याला शिजवून घेऊ. आपल्याला फक्त एकच मिनिट याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. तर ही आंब्यापासून आणि साबुदाण्यापासून बनवलेली रेसिपी खायला एकदम छान लागते. आता इथे एक मिनिट झालेला आहे. ह्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकून घेऊ. हे अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं ढवळून घेऊ. घरामध्ये आंबे असले की वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी आपल्याला बनवावंच वाटते. आता इथे अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि याला एक उकळी येऊ देऊ. थोडंसं हलवून घेऊ. ही साबुदाणा आणि आंब्यापासून बनवलेली रेसिपी आहे म्हणून याला साबुंबा असं नाव दिलेलं आहे. आता याला एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये हा एक मोठी वाटी आंब्याचा रस आहे टाकून घेऊ. तर चांगलं मिक्स करू. गॅस मध्यमच ठेवायचा आहे.
हे बघा, रंग किती मस्त दिसत आहे, एकदम भारी दिसत आहे आणि खायला पण छान लागतं. आता ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. भिजलेला साबुदाणा असल्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही, कमीत कमी पाच मिनिटेचं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं हे आंब्याचा रस याच्यामध्ये चांगला एकजीव झाला पाहिजे. हे बघा, गॅस मध्यमच ठेवायचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊ आणि शिजवून घेऊ. तर इथे पाच मिनिटे झालेले आहेत. तर हे चांगलं शिजलेलं आहे आणि थोडंसं आटेलं बी आहे आणि घट्ट झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर आपलं हे साबुंबा तयार आहे. गॅस बंद करू. आता ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ.
तर इथे आपली साबुंबा रेसिपी बनवून तयार आहे आणि तो तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.